शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. खूप शेतकरी मित्र व्हिडिओ पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की आपल्याला रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. KYC नसल्याने शेतकऱ्यांचे पैसे प्रशासनाकडे पडून राहणार. नुकसानीपोटी शासनाचे अनुदान मिळण्यास येणार अडचणी. 2023च्या सोयाबीन विमा हप्त्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. खरीपासाठी पीक कर्ज किती? सर्वाधिक एकरी 27,000 कापसाला खरीप हंगामासाठी बँकर समितीने ठरवले दर. शेतकऱ्यांकडून कर्जासाठी अर्ज. दूध संकलन केंद्राकडून माहितीची टाळाटाळ, तहसीलदाराने निवेदनाद्वारे केली तक्रार. विदर्भ मराठवाड्यात पावसाची शक्यता, हवामान विभागाची माहिती. 4 ते 5 जूनला मुंबईत मान्सूनची एंट्री. यंदा कापूस तुरीचा पेरा वाढणार, सोयाबीनचा घटणार. 67% क्षेत्रावर कापसाचा पेरा. ज्वारीला बाजारात 2,250 रुपये भाव. पाऊस बरसण्यापूर्वी भाववाढीची शेतकऱ्यांकडून अपेक्षा. यंदा भरपूर पाऊस पडणार, 100% पावसाचा हवामान विभागाचा अंदाज. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये चांगला पाऊस पडणार. नंदुरबार जिल्ह्यात पोकरा योजनेची शेतकऱ्यांना अद्यापही प्रतीक्षाच. योजनेची अंमलबजावणी झाल्यास शेतकऱ्यांचा समृद्धीचा मार्ग सुकर होणार. शेतकऱ्यांना लागले खरीप हंगामाचे वेध, मशागतीचे कामे पोचली अंतिम टप्प्यात.